आहे, आप्पांचा जो विकास आहे त्यानुसार तर मला आता असं वाटतं नगराध्यक्ष म्हणून सुनीता ताईच येणार.
भाजप बी बाजी मारू शकतं किंवा आप्पाचे कामं बी चांगले आहे, त्याच्यात बी मतदान मिळू शकतं. ते नक्की सांगू शकत नाही की याच्यात रस्सी खेच आहे.
दुसऱ्याने केलेला आहे विकास, पण त्यांनी विकास नाही केलेला आहे, फक्त जे भरलेले आहे त्यांच्यावाले. आपण विकास केलेला आहे, सगळं केलेलं आहे, भाजी मार्केट बांधलेली आहे.
किशोरप्पा जैसा आदमी हमने आमदार आज तक ऐसा देखा नहीं. हैट्रिक मारी उन्होंने, उनका विकास बहुत अच्छा है.
3 टाइम आमदार झाल्यापासून आप्पांनी जितके कामं केलेत तितकं कोणी करू शकत नाही.
मला एवढंच सांगायचंय सर की आप्पांचे जे कामं आहे, आप्पांचा जो विकास आहे त्यानुसार तर मला आता असं वाटतं नगराध्यक्ष म्हणून सुनीता ताईच येणार. बाकी कसं सगळं जनतेला विकासाची आवश्यकता असते आणि जो विकास आहे तो किशोर आप्पांनी केलेला आहे. त्याशिवाय दिलीप वाघ वगैरे हे सगळे दिलीप त्या मॅडम त्यांचं जे काम आहे जे लोकांना दिसेल त्यानुसार लोक त्यांना मत देतील. पण माझं एक मत आहे की आप्पांचा जो विकास आहे ना तो आमच्या डोळ्यासमोर आहे. आम्ही आप्पांच्या विकासासोबत आम्ही पण सहमत आहोत.
ही जी निवडणूक आहे ही अशी लढत पाचोऱ्यात कधीच झाली नाही. यावेळेस जे पाहायला मिळतंय ते चित्र अजून स्पष्ट झालेलं नाही आहे. ते 30 तारखेपर्यंत स्पष्ट होईल, पण लढत जोरदार आहे. आता याच्यात जर भाजप बी बाजी मारू शकतं किंवा आप्पाचे कामं बी चांगले आहे, त्याच्यात बी मतदान मिळू शकतं. ते नक्की सांगू शकत नाही की याच्यात रस्सी केस आहे, याच्यात BJPची बी साथ आहे यांना, ते हिशोबाने सांगता येत नाही. पण आप्पाचे बी कामं आहे, त्या विषयावर आपण काहीच सांगू शकत नाही की नक्की कोण येईल.
वो ताई को ही आना चाहिए और क्या, क्योंकि वो अप्पा भी अच्छा काम करते हैं ना, मदद करते हैं लोगों की, सुनते हैं. आना तो चाहिए चुन के, क्योंकि अभी तक अप्पा ही आए ना चुन के.
आमचा विकासमुळे आमची ते विकास झालेला आहे, त्यामुळे आम्ही किशोरआप्पानी सेनाला संगत आहे आणि आम्हाला दुसरं काही घेणं देणं नाही, म्हणजे किशोरआप्पाला निवडून आणणार आहे. आमचं म्हणणं असं आहे. आमचे भाजी मार्केटचा विकास केलेला आहे, विकास सगळं केलेला आहे, त्यामुळे आप्पाला आम्हाला निवडून आणणार आहे. नगराध्यक्ष आप्पाची घरवाली. आता त्याने विकास केलेला ना, आम्हाला विकासमुळे आम्ही त्यांना निवडून आणताय आणि त्याचा स्वभाव बी चांगला आहे, सगळं समाजला एकत्र ते घेऊन चालत आहे, त्यामुळे आम्ही आप्पाचे संघात आहे. आमच्या म्हणणं आहे. दुसऱ्याने केलेला आहे विकास, पण त्यांनी विकास नाही केलेला आहे, फक्त जे भरलेले आहे त्यांच्यावाले. आप्पांनी विकास केलेला आहे, सगळं केलेलं आहे, भाजी मार्केट बांधलेली आहे. आम्ही रोडावर धंदा करत होते, आम्हाला नगरपालिकेला त्रास देत होते. आता मार्केट बांधलेलं आहे, आम्ही मार्केटमध्ये मग जागा दिलेली आहे, आम्ही मार्केट आमचा काम चांगलं झालेलं आहे भाजी मंडीवाल्याचा.
त्यामुळे आम्ही आप्पाचे संगत आहे.
नगर अध्यक्ष पद किशोर अप्पा के तरफ से बहुत ही सही है. किशोर अप्पा ने शहर का विकास भी किया है. किशोर अप्पा एक अच्छा आदमी है. किशोर अप्पा जैसा आदमी हमने आमदार आज तक ऐसा देखा नहीं. हैट्रिक मारी उन्होंने, उनका विकास बहुत अच्छा है. काम पसंद है उसका, पब्लिक के साथ रहना सहना, हर चीज़ में कोई भी प्रॉब्लम सॉल्यूशन दूर करके देना, बहुत अच्छा काम है उनका. इसीलिए हमें किशोर अप्पा पसंद. जनता की हर एक मार्ग पे खड़े रहना उनका काम है. जनता की जो प्रॉब्लम है वो सॉल्यूशन दूर करके देना. आज जब तक मैंने उनको ये उम्र तक उनको देखा है कि वो हर प्रॉब्लम में अपने साथ में खड़े रहते. जब भी कुछ भी या प्रॉब्लम आए, नदी में पूर आए या बाढ़ आए, वो खड़े रहते. सुमित उनका लड़का भी साथ में खड़े रहता. ये उनके बहुत अच्छे काम है. इसीलिए हमारी इच्छा है कि नगर अध्यक्ष पद में किशोर अप्पा आना चाहिए.
आमदार म्हणून असं भावना आहेत की किशोरप्पा हे 3 टाईम आमदार झालेले आहेत, बरोबर. तर 3 टाईम आमदार झाल्यापासून आप्पांनी जितके कामं केलेत तितकं कोणी करू शकत नाही, इतके कामं आप्पांनी केलेले आहेत. त्यामुळे आप्पांना कोणीही तोड देऊ शकत नाही आणि 101% 101% शिंदे गट किशोरआप्पाच्याच पॅनल बसेल, इतकी गॅरंटी. भावना निवडून आल्यानंतर आप्पा अजून याच्यापेक्षा जास्त करतील ही आमची अपेक्षा आहे. ते सांगण्याचं कामच नाही आहे.
आमच्याकडे किशोरआप्पा पाटील यांची हवा आहे आणि त्यांच्या पत्नी सुनीताताई किशोरआप्पा पाटील या नगराध्यक्ष त्यांनी फॉर्म भरलेला आहे, ते 100% निवडून येतील ही आम्हाला गॅरंटी आहे. ते शॉपिंग झालं, भाजी मंडी झाली, अजून त्यानंतर शॉपिंग कॉम्प्लेक्स झाले, रस्त्याचे कामं झाली, असं भरपूर काही हे का त्यांनी करून दिलं आहे बा पाचोरावाला अवेलेबल.